महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पिण्याच्या पाण्याचा सत्याग्रह जो आहे तो रायगड जिल्ह्यातील Mahad येथील चवदार तळ्यावरती केला होता आणि त्याचा आज 97वा वर्धापन दिवस आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले हे भीमसैनिक आणि आंबेडकर अनुयायी आहेत. या ठिकाणी असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला या ठिकाणी मानवंदना अभिवादन या ठिकाणी भीमसैनिकांकडून केला जाते. हाच तो चवदार तळे आहे ज्या ठिकाणी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तळ्यातलं पाणी प्राशन केलं आणि त्यानंतर बहुजन आणि दलित समाजासाठी जे पिण्याचं पाणवठे होते ते खुले करण्यात आले आहेत. आणि याच दिवसाचा आजचा जो दिवस आहे त्याला अनन्य महत्त्व आणि ऐतिहासिक वारसा या दिवसाला आहे. आणि याच निमित्ताने आजचा जो 97वा वर्धापन दिवस होत आहे, या 97व्या वर्धापन दिवशी अनेक जे भीमसैनिक आंबेडकर अनुयायी आहेत ते महाडमध्ये दाखल झालेले आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.